आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लाडकी बहीण योजनेनुसार फक्त वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येतो. विशेष म्हणजे कार्यरत सरकारी कर्मचारी किंवा निवृत्त कर्मचारी यांना या योजनेतून लाभ घेण्यास स्पष्ट मनाई आहे. तरी काही महिलांनी जाणीवपूर्वक शासनाची फसवणूक केली आहे. महिला व बालकल्याण विभागानं माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या मदतीनं अशा सर्व बोगस लाभार्थ्यांची यादी तयार केली आहे. या यादीत जिल्हा परिषदेतील कर्मचारी, शिक्षक, विविध शासकीय विभागातील महिला कर्मचारी तसेच निवृत्त कर्मचारी अशा 8,000पेक्षा अधिक महिलांचा समावेश असल्याचं समोर आलं आहे. महाराष्ट्र सरकारच्या लोकप्रिय लाडकी बहीण योजनेबाबत मोठा घोटाळा समोर आला आहे. या योजनेचा उद्देश फक्त गरजू, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना आर्थिक मदत करणे हा होता. मात्र प्रत्यक्षात अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी नियम धाब्यावर बसवत या योजनेचा लाभ घेतल्याचं स्पष्ट झालंय. सध्या गैरप्रकार करणाऱ्या लाभार्थी महिला कर्मचाऱ्यांची संख्या 8,000पेक्षा अधिक असल्याचं उघड झालंय. यामुळे प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले असून लाभ मिळविणाऱ्यांना पात्र महिलांना अन्याय सहन करावा लागत असल्याचं मानलं जात आहे. या गैरप्रकारानंतर वित्त विभागानं तत्काळ कारवाईची तयारी केली असून सुमारे 15 कोटी रुपयांची रक्कम वसूल करण्याचे आदेश संबंधित विभागांना देण्यात आले. ही वसुली दोषी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून किंवा निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमधून टप्प्याटप्प्याने तसेच काही प्रकरणात एकरकमी पद्धतीनं केली जाणार आहे. यासाठी वित्त विभाग, सामान्य प्रशासन विभाग, महिला व बालकल्याण विभाग यांच्यात समन्वय साधला जात आहे. शासनानं स्पष्ट केलंय की कोणालाही गैरप्रकारातून लाभ घेऊ दिला जाणार नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.